नमस्कार, मराठी मंथन चॅनलमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शारदीय नवरात्र म्हणजे काय, शारदीय नवरात्र कधी सुरू होतात, त्याचबरोबर या दिवसांमध्ये म्हणजे नवरात्रामध्ये कुठल्या गोष्टी आवर्जून कराव्यात आणि कुठल्या गोष्टी टाळाव्यात याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. शारदीय नवरात्र म्हणजे काय? शारदीय नवरात्र म्हणजे नवरूपांचा, नवरंगांचा आणि नवशक्तींचा उत्सव. हे नवरात्र कधी बसतात? बरोबर पितृपक्ष संपल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे सर्व पितृ अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी अश्विन शुद्ध प्रतिपदेला हे घट बसतात. म्हणजे मोठमोठ्या मंदिरांमध्ये देवी बसवल्या जातात, त्याचप्रमाणे घरोघरी देखील देवी बसवल्या जातात. हे घट अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते त्याच्या नऊ माळेपर्यंत म्हणजे नऊ दिवसापर्यंत घट असतात आणि दहाव्या दिवशी म्हणजे दसऱ्याला या घटाचं विसर्जन केलं जातं. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी कराव्यात त्या आपण आज पाहूयात. म्हणजे कशा की नवरात्रीमध्ये आपण जेव्हा घट बसवतो, हे घट बसवल्यानंतर रोजच्या रोज देवीची आरती झालीच पाहिजे. आपल्याला जर शक्य असेल तर दोन्ही वेळेला देवीची आरती नक्कीच करावी. त्याचबरोबर आपण जिथं घट मांडले आहेत त्याच्या बाजूला एक छानशी स समई किंवा एखादा दिवा किंवा अखंड दिवा असं कुठला तरी दिवा नऊ दिवस सतत तेवत ठेवावा. असं केल्याने एक वेगळी शक्ती, एक खूप छान अशी प्रकारची शक्ती घरामध्ये नेहमी राहते. देवी अखंड दिवा नवरात्रीत नऊ दिवस सतत तेवत ठेवावा. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये नऊ दिवस रोजच्या रोज देवीला माळ वाढवावी, म्हणजे पहिली माळ काढून ठेवायची नाही. पहिल्या दिवशी आपण घट बसवले की आपण माळ अडकवतो, ती पहिली माळ असते ती विड्याच्या पानांची असते. त्याचबरोबर रोजच्या रोज देवीचे पूजन करायचं, प्रतिमा असेल, मूर्ती असेल तर तिचं पूजन करायचं. त्या पूजन झाल्यानंतर एक नवीन माळ अडकवायची. अशा नऊ दिवस नऊ प्रकारच्या नऊ माळा रोज त्या घटाला वाढवायच्या. त्याचबरोबर नवरात्रीचा चौथी माळ झाल्यानंतर पाचव्या माळेपासून पुढं कुठल्याही दिवशी ज्या दिवशी आपल्याला वेळ असेल त्या दिवशी कन्यापूजन आवर्जून करावं. कन्यापूजन म्हणजे काय की कुठल्याही वयोगटातले, आता तसं पाहायला गेलं तर प्रत्येक वयोगटामध्ये देवीप्रमाणे देवीची वेगवेगळी रूपं आहेत, पण आपल्याला जसं शक्य असेल त्याप्रमाणे कन्यापूजन करावं. म्हणजे कुठल्याही वयातील मुलींना बोलवून त्यांचं पूजन करावं, त्यांना आपल्याला जसं काही जमेल त्याप्रमाणे घरामध्ये अन्न बनवावं, खीरपुरी असू दे, जेवण असू दे, अगदीच काही नसेल तर छोटासा थोडासा गोड पदार्थ, एखादं फळ दिलं तरी चालतं, ते मुलींना द्यावं व त्यांना एखादी भेटवस्तू द्यावी, त्यांचं आवर्जून पूजन करावं. हे पूजन कसं करतात, त्या पूजनात काय काय गोष्टी आवर्जून वापरतात याचा देखील मी व्हिडिओ केलेला आहे, त्याची डिस्क्रि डिस्क्रिप्शनमध्ये दिलीच आहे. त्याचबरोबर तो व्हिडिओ जर पाहायचा असेल तर तुम्ही इथून पाहू शकता. नऊ दिवसांमध्ये चौथ्या माळेनंतर म्हणजे पाचव्या माळेपासून आपण कन्यापूजन आवर्जून करावं. मग खूप जणांना खूप प्रश्न असतो, मग कन्यापूजन केव्हा करायचं, का सवाष्णींना बोलवायचं? कन्यापूजन करून तुम्ही सवाष्णींना देखील बोलू शकता, पण कन्यापूजनाचं नवरात्रीत विशेष महत्त्व आहे.
त्याचबरोबर सातव्या माळेपासून म्हणजे सातवी माळ, आठवी माळ, नववी माळ या दिवशी फुलोरा बांधण्याची देखील पद्धत असते. कोणी त्याला कडकण्या बांधणं म्हणतं, कोणी फुलोरा बांधणं म्हणतं. म्हणजे काय तर रव्याच्या मैद्याच्या पुऱ्या करतात आणि देवीची अलंकार म्हणजे वेणी, फणी, खण, साडी, हळदी कुंकवाचा करंडा, विड्याचं पान, तिचे दागिने असे वेगवेगळ्या पद पद्धतीने आपल्याला जे जे शृंगार देवीला अर्पण करायचे असतात ते सगळे ह्या पिठाने करतात आणि ते तळतात आणि ते सगळे एका दोऱ्यामध्ये पॅक करून एका दोऱ्यामध्ये बांधून ते देवीला घटावर बांधतात. तर आपल्या घरातल्या देवीच्या घटाला देखील बांधले जातात आणि वेगवेगळ्या ठिकाणी जिथं देवीची मंदिरात स्थापना केली जाते तिथं देखील जाऊन हे बांधण्याची पद्धत असते. ह्याला फुलोरा बांधणे म्हणतात किंवा कडकण्या बांधणे देखील असं म्हणतात. मग आता ह्या कडकण्या ह्या आपण समजा सातव्या माळेला बांधल्या, आठव्या, नवव्या आपल्या सवडीप्रमाणे बांधायच्या आणि ज्या दिवशी आपण घट विसर्जन करणार आहोत त्या दिवशी त्या कडकण्या देखील काढून आपण प्रसाद म्हणून घ्यायच्या असतात. ह्या झाल्या गोष्टी नवरात्रांमध्ये आवर्जून करायच्या. त्याचबरोबर ह्या नवरात्रीमध्ये आपण ज्या गरजू महिला आहेत त्यांना बांगड्या द्याव्यात, काही वस्त्र द्यावीत, ती पण नवीन द्यावीत वस्त्र, बांगड्या, त्यांना लागणाऱ्या वस्तू, म्हणजे स्त्रीचा थोडक्यात सन्मान केला जातो ह्या नवरात्रींमध्ये. हा आपल्याला जसा शक्य आहे त्याप्रमाणे सन्मान करावा. त्याचबरोबर ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणी उपवास करतं तर हा उपवास करताना शक्यतो कुठल्याही प्रकारचं फराळ म्हणजे साबुदाणा वगैरे अशी हेवी वस्तू न खाता आपण जर सात्विक उपवास केले म्हणजे फक्त फळ, दूध जसं आपल्याला झेपेल त्याप्रमाणे एक वेळ जेवण करून किंवा नुसतं फळ दूध घेऊन असे जर उपवास केले तर ते नक्कीच सात्विक असतात आणि तुम्ही अनुभवाल की त्यामुळं आपल्याला एक वेगळी सकारात्मकता येते. त्यामुळे उपवास करताना देखील योग्य पद्धतीने उपवास नक्कीच करावेत. कारण आपण बघतो नवरात्रीचे उपवास म्हणून कशाही पद्धतीने उपवास केले जातात आणि नंतर अक्षरशः बायका आजारी पडतात. ते आवर्जून त्या गोष्टी टाळाव्यात. नवरात्रीमध्ये सवाष्णींना आवर्जून त्यांना लागणाऱ्या वस्तू द्याव्यात, जसं की बांगड्या आहेत, एखादी वस्तू आहेत, पण त्या वस्तू नवीन वस्तू द्याव्यात ज्या त्यांना उपयोगाला पडणार आहेत, दोन रोजच्या वापरामध्ये त्यांना त्यांचा वापर होणार त्या वस्तू द्याव्यात. त्याचबरोबर या नऊ दिवसांमध्ये स्त्रियांचे उपवास असतात, प्रत्येक वयोगटातील लोक उपवास करतात, त्यामुळे आपल्याला जेवढं शक्य होईल त्या पद्धतीने फळ ह्या दिवसात वाटावीत, त्यांना ते उपवासासाठी उपयोग होईल. शेंगदाणा असो, फळं असो, ह्या गोष्टी त्या ह्या नवरात्रीमध्ये वाटाव्यात. आता आपण पाहूया त्या नवरात्रामध्ये या नऊ दिवसांमध्ये कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत, कुठल्या गोष्टी घरामध्ये करायच्या नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे स्त्रियांना किंवा मुलींना अपशब्द वापरू नयेत, त्यांना अपमान वाटेल, त्यांच्या मनाला वाईट वाटेल अशी त्यांना वागणूक देऊ नये. दुसरी गोष्ट म्हणजे घरात शिवीगाळ, भांडणं, कुठलाही क्रोध ह्या गोष्टी घरात करू नयेत. त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे घरात कायम प्रसन्न वातावरण राहील, हे नऊ दिवस खूप आनंदाने छान जातील याची प्रत्येकानेच, घरातल्या प्रत्येकानेच काळजी घ्यावी.
त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मद्यपान आणि मांसाहार या दिवसांमध्ये करू नये. सात्विक भोजन घ्यावं, सात्विकपणा राहावा आणि आपल्यामध्ये घरामध्ये छान वातावरण कसं राहील याची काळजी घ्यावी. देवी देखील बघत असते कोणाच्या घरात कसं वातावरण आहे, तुमची वागणूक कशी आहे, त्यामुळे ह्या गोष्टी आवर्जून कराव्यात. ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आवर्जून कराव्यात, ज्या वाईट गोष्टी आहेत त्या नक्कीच टाळाव्यात. तर अशा पद्धतीने आपण नऊ दिवस नवरात्र साजरे करत असतो. आणि नवव्या दिवशी नवमी झाल्यानंतर म्हणजे नवमीच्या दिवशी शस्त्रांची पूजा केली जाते. नवमी झाल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी ह्या घटाचं विसर्जन करतात आणि हे जे आपण त्याला कडकण्या वगैरे बांधल्या आहेत त्याचं विसर्जन करतात आणि देवाची पूजा करतात. पूर्ण देवारात जेवढे देव आहेत त्याची पूजा करतात आणि दसरा साजरा करतात.